नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे बुधवार, दिनांक आहे 11 डिसेंबर. तर मग आजच्या दिवशी मोक्षदा एकादशी आहे. तर मोक्षदा एकादशी निमित्त मग आपल्याला घरी आपण बरेच जण काय होतं की उपवास वगैरे करतात एकादशीचा, पण ज्यांना उपवास वगैरे करणं शक्य होत नाही किंवा करतात त्यांनी सगळ्यांनी पण हा उपाय करू शकतात. ज्यांच्या घरात आपला मुलगा खूप अभ्यास करतो पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत किंवा पतीची प्रगती होत नाही, पती एखादा व्यवसाय करतो त्यात यश मिळत नाही, त्यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा कुठे लावायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी असतात. डिसेंबर महिन्यात हे 2 एकादशीचे व्रत केले जाते. तर डिसेंबर महिन्यातील पहिली एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी. तर पंचांगानुसार एकादशी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येते. तर सर्व एकादशींमध्ये मोक्षदा एकादशी सर्वात महत्त्वाची मानली जाते. कारण म्हणजे की या एकादशीच्या दिवशी महाभारताच्या रणांगणात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता उपदेश दिला होता. म्हणून दरवर्षी मोक्षदा एकादशी आणि गीता जयंती हे सण एकाच दिवशी साजरे केले जातात. तर यावर्षी मग मोक्षदा एकादशीचे व्रत आहे 11 डिसेंबर या दिवशी करण्यात आले आहे. वार आहे बुधवार. ज्या इतर एकादशी असतात त्यापैकी ह्या मोक्षदा एकादशीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. कारण की मोक्षदा एकादशी व्रताच्या म्हणजे व्रत केल्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी तर येतेच, पण पितरांनाही मोक्ष मिळतो. तर मोक्षदा एकादशीचे व्रत पितरांच्या आत्म्याला शांती आणि कुटुंबातील सुख समृद्धीसाठी सगळ्यात प्रभावी मानले जाते आणि लाभदायक मानले जाते. तर मोक्षदा एकादशीचे व्रत करणाऱ्या लोकांची सर्व पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर त्यांना स्वर्गात स्थान मिळते अशी मान्यता आहे. तर मग मोक्षदा एकादशीची कथा अशी आहे की प्राचीन काळी वैखानस नावाचा एक राजा गोकुळावर राज्य करत असे. तर एका रात्री त्याला स्वप्न पडले की त्याच्या मृत्यूनंतर त्याचे वडील नरकातील यातना भोगत आहेत. वडिलांची अशी अवस्था पाहून राजाला फार वाईट वाटले. सकाळ होताच त्याने राजपुरोहिताला बोलावले आणि वडिलांना मुक्त करण्याचा मार्ग दाखवण्यास सांगितले. यावर राजपुरोहित म्हणाले की पर्वत नावाच्या महात्म्याचा हा प्रश्न सोडवू शकतो, जो त्रिकालदर्शी आहे. हे ऐकून राजा पर्वत महात्म्याच्या आश्रमात पोचला आणि वडिलांना मुक्त करण्याचा मार्ग विचारू लागला. यावर महात्माजींनी त्यांना सांगितले, की त्यांच्या वडिलांनी त्याच्या मागील जन्मी पापं काही केली होती, त्यामुळे त्यांना नरक भोगावे लागेल. राजाने या पापातून मुक्त होण्याचा मार्ग महात्माजींना विचारला. यावर महात्मा म्हणाले की मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या मोक्षदा एकादशीला तुम्ही व्रत आणि उपासना जर केली तर तुमच्या वडिलांना या एकादशीच्या प्रभावापासून म्हणजेच की मुक्ती मिळू शकते. तर महात्म्याच्या सांगण्याप्रमाणे राजाने मग काय केलं की मोक्षदा एकादशीला उपवासांनी पूजा केली. तर या व्रताच्या प्रभावामुळे राजाच्या वडिलांना मोक्ष प्राप्त झाला आणि राजाला वडिलांचाही आशीर्वाद मिळाला. तर अशा पद्धतीचं ह्या एकादशीचं महत्त्व आहे. तर मग आजच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि पूजा वगैरे केली तर आपल्या पण घरातील आपल्याला पितृदोष वगैरे असेल तर तो दूर होण्यास मदत होतो. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा आहे? आता हा दिवा मग घरातील कोणतीही व्यक्ती लावू शकते, महिला लावू शकते किंवा पुरुष वगैरे लावू शकतात. तर महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस महिलांना मग हा दिवा लावता येणार नाही. तर मग तो दिवा कसा लावायचा आहे? तर आता सकाळी उठल्यानंतर आपण सगळ्यात अगोदर एकादशी असेल किंवा गुरुवार असेल, शुक्रवार, सोमवार अशी कोणतीही तिथी वगैरे असेल तर त्या दिवशी मग आपण काय करतो की सकाळी उठल्यानंतर घराच्या बाहेर पाणी शिंपडतो. मग नेहमीप्रमाणेच मग आज पण आपल्याला म्हणजेच एकादशीच्या दिवशी पण आपल्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे किंवा गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकून ते पाणी घराबाहेर शिंपडायचं आहे आणि घरात पण सगळीकडे शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते. तर मग आज त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता तुम्ही एकादशीचा उपवास करा किंवा नका करू, आवर्जून तुम्ही एकादशीचा उपवास केल्यामुळे काय होतं की आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे मग तुम्ही आवर्जून एकादशीचा उपवास करू शकतो. म्हणजेच काय होतं की एकादशीचा उपवास करून आपण जर उपाय वगैरे केले, सेवा केल्या तर आपल्या पितरांना मोक्ष मिळतो आणि मग आपल्या घरातील पितृदोष वगैरे नष्ट होतो. तर मग त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, भगवान श्रीकृष्णाची आपल्याला सेवा करायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की आज गीता जयंतीमुळे गीता जयंती पण आपण साजरी करतो, मग ती पण आपल्याला साजरी करायची आहे. तर मग काय करायचं आहे आपल्याला, मग एक देवघराच्या तिथे दिवा लावायचा आहे. आता ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर मग भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पण त्या अगोदर काय करायचं आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र चुकूनही तोडू नका. तुम्हाला त्या दिवशी लागणार आहे तर तुम्ही आदल्या दिवशीच मग तुळशीपत्र तोडून ठेवू शकता. आणि मग तुळशीपत्र अर्पण करून जे भगवान विष्णूंना प्रिय आहेत पिवळ्या रंगाचं फूल म्हणा, ज्या पण काही वस्तू पदार्थ म्हणा किंवा जे पण काही नैवेद्य असेल ते ठेवायचं आहे, पूजा वगैरे करायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मग 108 वेळा जप करायचा आहे. आणि तुम्हाला जर मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर मग त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, एक तुम्हाला मग दिवा लावायचा आहे. आता तो दिवा तुम्ही कणकेचा बनवलात तरी चालेल. कणकेचा दिवा जर बनवलात तर त्यामध्ये मीठ न टाकता दिवा बनवायचा आहे, त्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग तो दिवा बनवायचा आहे. आणि मग नाही शक्य झालं तर तुम्ही एखादी मग पंती घेऊ शकता, पण ती पंती स्वच्छ वगैरे घ्यायची आहे, अशी खराब वगैरे असलेली घेऊ नका. आणि मग काय करायचं आहे, त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटावरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर थोड्याशा अखंड त्यावरती अक्षदा व्हायच्या आहेत. आणि मग नंतर तुम्ही जो दिवा घेतला आहात, पंती म्हणा किंवा कणकेचा दिवा जर बनवला असेल तर तो दिवा घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तो दिवा मग त्या स्वस्तिक वगैरे काढला आहे त्या प्लेटावरती मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, दिव्यामध्ये फुलं असलेल्या 2 लवंग टाकायच्या आहेत आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. तर म्हणजे लवंग कशामुळे की माता लक्ष्मीला लवंग सगळ्यात जास्त प्रिय असते आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आणि हिरव्या रंगाची वेलची पण माता लक्ष्मीला प्रिय असते. त्यामुळे मग आपल्या घरात जर मुलांची म्हणा पतीची प्रगती होत नाही, मुलगा नोकरी करतो पण पाहिजे तसं नोकरीमध्ये यश मिळत नाही, किंवा तुम्ही तुमच्या घरात खूप पैसा येतो पण तो पैसा टिकून राहत नाही, त्यामुळं मग हा तुम्ही उपाय करू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग तिथेच बसून तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही जो हा उपाय आहे तर हा उपाय केल्यानंतर तो दिवा मग तुम्हाला संध्याकाळपर्यंत ठेवायचा आहे. आता जर तुम्ही छोटी पंती घेतलात तर मग जास्त तुपाचा नाही तर किंवा तुम्ही तिळाचे किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. त्यासाठी मग तुम्हाला जास्त त्यामध्ये तेल टाकायला लागेल. तर मग संध्याकाळपर्यंत दिवा राहील एवढं तुम्ही त्यामध्ये तेल टाकू शकता. त्यामुळे घेताना तुम्ही पंती मोठी घेऊ शकता. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. यामुळे काय होईल, तुमच्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग तुमच्या घरात जर पितृदोष वगैरे असेल तर तो पण दूर होण्यास मदत होते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका.